समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
भाजपला देशातील लोकशाही मोडून हुकुमशाही आणायची आहे. त्यांना संविधान आणि घटना बदलवायची आहे. जनतेला त्यांचा हा डाव समजला असल्यानं चारसो पारची वल्गना करणारे आता दोनशे पर्यंतही पोहोचणार नाहीत. राज्यात भाजपचं वारं शरद पवारच रोखू शकतात हे माहीत झाल्यानं मोदी महाराष्ट्रात तळ ठोकून आहेत. सातारा मतदारसंघातील वातावरण पाहता शशिकांत शिंदे खासदार झाल्यास जमायत असा विश्वास राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ पुसेगाव येथे आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी जयंत पाटील पुढे म्हणाले की मोदींनी शरद पवार यांच्यावर भटकती आत्मा अशी टीका केली आहे, मात्र निकालानंतर पवार साहेबच महाराष्ट्राचा आत्मा आहे हे सिद्ध होईल. भाजपच्या काळात देश कर्जाच्या खाईत लोटला गेला, सर्वत्र महागाई, बेरोजगारी वाढली आहे. मी जलसंपदा मंत्री असताना शशिकांत शिंदे यांच्या पाठपुराव्यामुळे जिहे कठापूर योजनेला निधी मिळाला. मेडिकल कॉलेजसाठी जलसंपदा विभागाची जागा वैद्यकीय विभागाला देण्याचा निर्णयही आम्हीच घेतल्याचं त्यांनी सांगितलं. माजी मंत्री राजेश टोपे म्हणाले, मोदी गॅरंटी फसवी आहे. भाजपचे सर्वत्र जुमले सुरू आहेत. देशात अराजकता माजली आहे. सातारा जिल्ह्यानं देशाला यशवंत विचार, पुरोगामित्व, समतेचा विचार आणि नीतिमूल्यांचं राजकारण दिलंय. सध्या सातारा जिल्ह्यात महाविकास आघाडीला चांगलं वातावरण आहे. मान गादीला पण मत तुतारीलाच देण्यासाठी जनता सरसावली आहे. निष्ठावान विरुद्ध गद्दार तसेच नैतिक विरुद्ध अनैतिक मूल्यांच्या विरोधात ही निवडणूक आहे. लोकशाही टिकवण्यासाठी सातारा जिल्ह्यात तुतारीच वाजली पाहिजे. कोरेगाव मतदारसंघात विधानसभा निवडणुकीत झालेल्या निसटत्या पराभवाचा बदला घ्या असं आवाहन करून सातारा मेडिकल कॉलेजच्या मंजुरी पत्रावर आरोग्यमंत्री म्हणून माझी सही आहे असेही टोपे यांनी शेवटी सांगितलं. शशिकांत शिंदे म्हणाले, इथल्या जनतेनं सासूरवास भोगलाय, त्याचा वचपा या निवडणुकीत निघणार आहे. माझे ॲफिडेव्हिट घेऊन काही कपटी लोक फिरतायत. पायगुण अपशकुनी असलेले जनतेला धमक्या देत पाणी देणार नसल्याची भाषा बोलतायत. सत्तेची मस्ती आलेल्यांना ब्राझीलला पाठवणार आहे. निवडणुकीत माझ्यावर खोटे आरोप करणाऱ्यांवर किती आणि कोणते आरोप आहेत हे सांगायला मला भाग पाडू नका असा इशाराही त्यांनी दिलाय. तत्वाची लढाई जनतेनंच हाती घेतल्यानं भाजपचा माज या निवडणुकीत उतरणार असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी मनोगते व्यक्त करताना लोकसभेत साताऱ्याचा आवाज बुलंद करण्यासाठी शशिकांत शिंदेंना बहुमताने निवडून देण्याचं आवाहन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या उपनेत्या छायाताई शिंदे, अजित पाटील चिखलीकर, तानाजी सावंत, सागर साळुंके यांनी केलाय. कार्यक्रमात जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप विधाते, सिने अभिनेते किरण माने, कोरेगावचे माजी सभापती राजाभाऊ जगदाळे, खटावचे माजी उपसभापती संतोष साळुंके, हनुमंत चौरे, मानाजी काका घाडगे, सुनील शेठ जाधव, सुरेश शेठ जाधव, अमीन आगा, यशवंत जाधव, सुमित्रा शेडगे, भारती भोईटे, स्वाती जगताप, प्रिया पाटील, जयश्री देशमुख, रसूलभाई मुल्ला, किशोर डंगारे, महेश देशमुख, गणेश शेडगे, गावगावचे सरपंच आणि सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन आणि संचालक, महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच पुसेगाव आणि खटाव जिल्हा परिषद गटातील मतदार हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
या सातारा जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेजचं काम कोणी बंद पाडलं?
आम्हाला पण फार बोलता येतं, आम्ही मान ठेवतो आणि तुम्हाला आजही ठेवलेला आहे, उद्याही ठेवतो. पण तुम्ही चुकीच्या माणसाच्या नादाला लागला अटक होईल. मी लोकांना सांगितलं, सर्वजण शशिकांत शिंदे म्हणा आणि इतिहास करून दाखवा. एक लाखांनी नाही तर अडीच लाखाच्या वरती निवडून येण्याच्या बाबतीमध्ये भूमिका माझा कार्यकर्ता घेईल, हा विश्वास माझा होता. खटाव तालुक्यातल्या असलेल्या जनतेला मी सांगतो, काय कमी केलं होतं? दोन हजारच्या तेराच्या दुष्काळामध्ये सुद्धा आम्ही ठामपणाने उभं राहिलो. करत असताना एकच सांगेन, ही लढाई आहे तत्वाची, ही लढाई आहे भूमिकेची, ही लढाई आहे प्रामाणिकपणाची. आम्ही आरोपाला आणि आम्ही तुरुंगाला घाबरत नाही, तर आम्ही मी जनतेला सांगणार आहे, खासदार तुमचा मी होतोय. आजची सभा ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे आणि ती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये घेतलेली आहे की महाराष्ट्रातल्या सर्व निवडणुका ऐतिहासिक होतील. चाळीस सामान्य माणसं गप्प आहे, पण मताद्वारे तो इतिहास घडवतील. विकासाची तुम्ही चिंता करू नका. अरे तुमच्या कर्मभूमीतला माणूस खासदार होत असेल तर ह्यांच्या पोटात का दुखावं? तुमच्या कर्मभूमीतला माणूस खासदार होत असेल तर ह्यांनी एवढा का करावं? निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. क्रांती करणारा शशिकांत शिंदे पाहिला आहे, अशक्य असलेलं काम शक्य करणारा शशिकांत शिंदे पाहिला आहे. म्हणजे तर भविष्य काळामध्ये सुद्धा अभ्यास असलेला आमदार होता, विधानसभा विधान परिषदेमध्ये बोलणारा आमदार होता, तोच आता तुमचा नेता खासदार म्हणून जाईल.
जिल्ह्यामध्ये मी सर्व ठिकाणी दक्षिण कराड असो, उत्तर कराड असो, पाटण असो, काल वाई या ठिकाणी पाहिलं, शशिकांत शिंदे या ठिकाणी एक लाख मताने निवडून येतील अशी सगळ्या जिल्ह्यामध्ये परिस्थिती आहे. याला कारणच एक आहे की शशिकांत शिंदे यांनी या ठिकाणी ज्या पद्धतीनं निष्ठा दाखवली आणि ज्या पद्धतीनं धाडस दाखवलं की मी ह्या शरदचंद्र पवार साहेबांचा एक पाईक आहे. या ठिकाणी मी आपणाला सांगू इच्छितो की ज्या वेळेला आमचे नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते आणि शशिकांत शिंदे या ठिकाणी पालकमंत्री होते, त्यावेळच्या आघाडी सरकारमधून या पुसेगावमध्ये देवस्थानमध्ये पाच सहा कोटीची काम असो, जागेचा प्रश्न असो, नेरमधील पुलाचा तीन तीन कोटीचा प्रश्न असो किंवा नागनाथवाडीच्या तिथल्या पुलाचा प्रश्न असो, या ठिकाणी आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केलेला.
पण काँग्रेस जलसंपदा मंत्री झालो शशिकांत शिंदेनी सतत पाठपुरावा करत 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 जीए काठापूरला पैसे आणले. किती? अडीचशे कोटी रुपये जीए काठापूरला शशिकांत शिंदेनी आग्रहानं आणले. इथलं सातारा जिल्ह्यातलं वैद्यकीय महाविद्यालय एकोणतीस जून दोन हजार वीस ला जलसंपदा मंत्री म्हणून त्या खात्याकडे असणारी साठ एकर जमीन मी वैद्यकीय खात्यात वैद्यकीय खात्याकडे हस्तांतर करण्याचा निकाल केला. मी माझी पर्सनल प्रॉपर्टी दिली नाही, पण हे यासाठी सांगतोय की आम्ही एका खात्याची जमीन काढून दुसऱ्या खात्याला देऊन तिथं वैद्यकीय महाविद्यालय करण्याचा निर्णय घेतला. तो निर्णय आमचा तेव्हाच आहे. आता कुणीतरी दम देऊन काम थांबवलंय, खंडणी मिळाल्याशिवाय काम चालू करून देणार नाही असं सांगितलंय, हा पुढचाच प्रश्न आहे. या देशामध्ये आणि राज्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचा मार्ग म्हणून इलेक्ट्रल बॉन्डची सुरुवात झाली. इलेक्ट्रल बॉन्डची सुरुवात झाली म्हणजे काय, तर पक्षाने देणग्या घ्याव्यात पण त्या कुणाला कळू नये. सुप्रीम कोर्टाने सांगितलं सगळं उघड करा. त्यावेळी असं लक्षात आलं की भारतीय जनता पक्षाने दहा हजार कोटी रुपयापर्यंतची रक्कम वेगवेगळ्या कंपन्यांना ईडीचा आणि आय टीचा धाक दाखवून गोळा केलेला आहे. हे ज्यावेळी देशाला कळलं त्यावेळी हा भारतातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे याची खात्री भारतीयांची झाली. त्यामुळं आपल्याला दिसतंय तसं नाहीये. आज मी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी जातोय. दिवसामध्ये आपल्या भागातही मतदान होणार आहे. आपल्या या भागातल्या मतदानात आपण देखील आपल्या सगळ्यांचे जीवाभावाचे आपले शशिकांत शिंदे यांना दिल्लीला पाठवण्याचं काम कराल. आम्ही आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा जाहीरनाम्यात सांगित सांगतोय, पत्रकारांसाठी आहे. पत्रकारांच्यासाठी हा मुद्दा महत्त्वाचा यासाठी आहे आणि तो जनतेसाठी देखील महत्त्वाचा आहे की माध्यमांसाठी आमचं सरकार काय करणार. मुक्त संवाद, घटनेने बहाल केलेले भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याला संरक्षण देण्याचं धोरण आणणार. प्रसार माध्यमांचे रक्षण, आवाजवी दबावात न येता प्रसार माध्यमांचे स्वातंत्र्य अबाधित राहील याची काळजी घेऊ. माहिती उपलब्धता अचूक आणि निपक्षपातीपणाने सार्वजनिकरित्या उपलब्ध होण्याच्या उपाययोजना करू. माध्यम नियमन निपक्ष आणि जबाबदार प्रसार माध्यमांना प्रोत्साहन देण्याची व्यवस्था करू. कायद्यात सुधारणा करू. नियमात आणि शोध पत्रकारितेल पत्रकारितेला पाठबळ, माहितीची सत्यता आणि लोकशाही प्रक्रियेची अखंडता टिकवून ठेवण्यासाठी शोध पत्रकारितेला ठोस पाठबळ देऊ, ही आमची मित्रांनो भूमिका.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि प्राध्यापक के बी जाधव, पुसेगाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.